मकर राशि सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या पाच मोठ्या अविस्मरणीय घटना या महिन्यात घडणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशींच्या लोकांच्या आयुष्यात सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यामध्ये कोणत्या पाच मोठ्या घटना घडणार आहेत? या घटना तुमच्या करिअरपासून, नातेसंबंधापासून, आर्थिक स्थितीपासून ते तुमच्या वैयक्तिक जीवनापर्यंत मोठे बदल घडवून आणणार आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जाणून घ्या तुमच्या आयुष्याचा पुढचा टप्पा नक्की कसा असेल. नमस्कार मित्रांनो. नंबर एक, मकर राशीचे लोक मेहनती, शिस्तप्रिय आणि जबाबदार स्वभावाचे असतात. सप्टेंबर महिन्यापासून त्यांच्या आयुष्यात बदल घडू लागतील. ज्यांनी आतापर्यंत खूप मेहनत केली पण फळ त्यांना मिळालं नाही, त्यांना आता आशेचा किरण दिसू लागेल. विशेषतः ऑफिस आणि करिअरमध्ये त्यांच्या कामगिरीची दखल घेतली जाईल. सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या करिअरचा नवा अध्याय सुरू होईल. प्रमोशन, नोकरीत बदल किंवा नवीन बिझनेसची सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. जुने अडथळे दूर होतील आणि जिथे आत्मविश्वास कमी झाला होता तिथे पुन्हा तुम्हाला ऊर्जा मिळेल. दोन, आर्थिक स्थैर्य. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे त्यांना आता चांगले परतावे मिळतील. तसेच कुटुंबातील आर्थिक अडचणींना सोडवण्यासाठी हा काळ उपयुक्त ठरेल. मकर राशींच्या लोकांसाठी तिसरी मोठी घटना म्हणजे प्रेमसंबंध आणि नातेसंबंध. ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांना आता चांगली बातमी मिळू शकते. जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील आणि प्रेमात स्थैर्य येईल. ते असलेल्यांना अचानक कोणी विशेष व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये आरोग्याच्या संबंधित काही आव्हाने येऊ शकतात, त्यामुळे या महिन्यात स्वतःच्या शरीराची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. व्यवस्थितमध्ये देखील थोडा वेळ स्वतःसाठी काढणे, योग्य आहार घेणे आणि मानसिक ताण तणाव कमी करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. चौथी मोठी घटना म्हणजे कौटुंबिक जीवनातील बदल. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि या महिन्यांमध्ये कुटुंबामध्ये एखादा सोहळा, लग्नकार्य किंवा नवीन सदस्य येण्याची शक्यता असते. तुमच्या घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात प्रवासाची दाट शक्यता आहे. हा प्रवास केवळ आनंदासाठीच नाही तर करिअर आणि व्यवसायाशी संबंधित जोडलेला असू शकतो. या प्रवासामुळे तुम्हाला नवीन ओळख ओळखी होतील, ज्यातून पुढे मोठी संधी निर्माण होईल.
विद्यार्थ्यांसाठी हाही काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना सकारात्मक बातमी मिळेल. परीक्षा आणि स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यावसायिकांसाठी ऑक्टोबर महिना महत्त्वाचा आहे. नवीन करार, नवीन भागीदारी किंवा जुन्या प्रोजेक्ट्सना नवा वेग मिळेल. मात्र निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक पाऊल टाकणे खूप आवश्यक आहे. पाचवी मोठी घटना म्हणजे आध्यात्मिक प्रवास. मकर राशीच्या लोकांना या महिन्यात अध्यात्माकडे ओढ वाटेल. मंदिर भेटी, ध्यानधारणा किंवा एखाद्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जीवनाला नवा दृष्टिकोन मिळण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये जुने मित्र परत भेटतील. काही जुने नातेसंबंध जे तुटलेले होते ते परत जोडले जातील. यामुळे तुम्हाला भावनिक आधार मिळेल आणि आनंदही वाढेल. करिअरमध्ये वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. जे अडथळे आत्तापर्यंत होते ते आता दूर होतील. तुमच्या मेहनतीच्या आणि तुमच्या प्रामाणिकपणाची दखल घेतली जाईल. नोव्हेंबर महिन्यात प्रेम जीवन अधिक गहिरे होईल. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. एकमेकांना वेळ देण्यामुळे परस्पर विश्वास वाढेल. आर्थिक बाबतीतही नोव्हेंबर महिना शुभ महिना आहे. पूर्वीच्या गुंतवणुकीचे फळ मिळेल. मात्र अनावश्यक खर्च टाळणे महत्त्वाचे आहे, नाहीतर नंतर पश्चाताप होऊ शकतो. या काळात तुम्हाला समाजात मानसन्मान मिळेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि लोक त्यांच्या मतांना महत्त्व देतील. हे तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा ठरेल. व्यावसायिक प्रवासामध्ये अचानक मोठे डील होण्याची शक्यता आहे. ही डील तुमच्या भविष्यातील यशाचा पाया ठरेल. सप्टेंबर महिन्यामध्ये घर खरेदी किंवा वाहन खरेदीसाठी चांगला काळ आहे. ज्यांना स्वतःचं घर हवं होतं त्यांना संधी मिळू शकते. ऑक्टोबरमध्ये मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा आणि योगाची मदत घ्या. यामुळे जीवनातील ताणतणाव कमी होईल आणि नवीन ऊर्जा मिळेल. या तीन महिन्यात सर्वात मोठे निर्णय घेण्याची वेळ येईल. नोकरी बाबतीत, गुंतवणुकीत, नातेसंबंधात हे सर्व निर्णय तुमच्या भविष्यावर थेट परिणाम करतील. म्हणूनच विचारपूर्वक आणि शांत मनाने निर्णय घ्या. एकूणच या पाच मोठ्या घटना करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ, प्रेम संबंधात स्थैर्य, कौटुंबिक आनंद आणि आध्यात्मिक शांती या सर्व गोष्टी मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर ते नोव्हेंबरचा काळ म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा काळ अविस्मरणीय बनणार आहे. तर मंडळी, या होत्या मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यात घडणाऱ्या पाच मोठ्या घटना. तुमचं जीवन अधिक आनंदी आणि यशस्वी समृद्धी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.